नमस्कार. एक चार दिवसापूर्वी बीबी या ठिकाणी एक सभा झाली. त्या ठिकाणी काहींनी जी मुक्ताफळे उधळली, त्या मुक्ताफळे उधळणाऱ्यांच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व नगरसेवक या ठिकाणी येऊन आज ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे की ज्या गोष्टीसाठी जो पप्पू जो नगराध्यक्षपदासाठी उभा होता, त्यांनी शमशेर नाईक निंबाळकर यांच्याविषयी जे वाक्य वापरलं लायकीबाबत, त्यांनी स्वतःला एका समजून घ्यावी, आपली स्वतःची लायकी काय आहे. आपण ज्यावेळेस या अगोदर नगरसेवक पदाला उभं राहिलात त्यावेळेस तुम्ही साधं मिटिंगला येऊ शकला नाही, तुम्ही त्या जनतेला न्याय देऊ शकला नाही. तुमच्यावर अनर्हतेची, नगरसेवक अनर्हतेची केस दाखल झाली होती, ती सुद्धा केस लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकरांच्या कृपेमुळे तुम्ही राहिलात, हे तुम्ही पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. आणि या अगोदर एक्क्याण्णवला तुमच्या वडिलांना तुम्हाला नसेल माहीत तर तुम्ही विचारा की एक्क्याण्णवला नगराध्यक्ष केल्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवच्या आमदारकीच्या टायमिंगला रामराजांना आमदार करत असताना मी तर रामराजांना म्हणण्यापेक्षा एक विश्वासघातकी रामराजे असं म्हणावं असं वाटतं मला त्या बाबतीत. कारण त्यावेळेस त्यांनी आमदार झाल्यानंतर नगराध्यक्ष म्हणून लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांना करण्यात येईल असा शब्द दिला होता. संपूर्ण मलटणच्या समोर येऊन दिलेला हा शब्द त्यांनी स्वतः आमदार झाल्यानंतर लगेच पलटी मारला आणि त्यांना नगराध्यक्षपद दिले नाही. मी तर म्हणतो ज्या तत्वानी किंवा ज्या हिमतीने शमशेरसिंह नाईक निंबाळकर शहराचे नगराध्यक्ष झाले, जे स्वप्न लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांनी पाहिलं होतं नगराध्यक्ष होण्याचं, ते त्यांच्या मुलाने पूर्ण केलं. आणि आपण काय केलं, आपण एकदा निवडून आला, परत त्या लोकांच्याकडे गेला नाही. त्यानंतर वीस बावीस वर्ष तुम्ही तिकडं कुठं पुण्याला राहिला, डायरेक्ट आला ते तुम्ही नगराध्यक्षपदासाठी उभं राहायला आला. तुमची लायकी पाचशे नव्वद मतांनी तुम्ही पडलेला आहात. मी स्वतः एकशे सतरा मताने पडलेलो आहे. जो जीता वही सिकंदर असतो. तुम्ही त्या लायकीत जाऊ नका, तुमची लायकी पहिल्यांदा तपासा आणि मग दुसऱ्याची लायकी काढा तुम्ही.